या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. उत्सव शक्तीचा, उत्सव भक्तीचा, सन्मान कार्याचा, सामाजिक बांधिलकी आणि स्त्री शक्तीचा. नवरात्रीच्या पावन पर्वावर आणि सेवा पंधरवड्या निमित्तानं अग्रेसन भवन बोदवड इथं भारतीय जनता पक्ष आणि विजयभाऊ चौधरी मित्र परिवारातर्फे केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध सेवा योजना आणि सेवा पंधरवड्यादरम्यान शासनाच्या वतीनं वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करून योग्य प्रकारे कार्यक्रम राबवण्यात आला. सर्वसामान्य जनतेला सेवा देणाऱ्या सर्व वंदनीय महिला कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये तहसील कार्यालय महिला कर्मचारी, मंडळ अधिकारी, ऑफिस स्टाफ, तलाठी, पंचायत समिती कार्यालय महिला कर्मचारी, यामध्ये सुद्धा ऑफिस स्टाफ, ग्रामसेवक तसंच ग्रामीण भागात महिलांना सेवा देणाऱ्या सीआरपीएफ भगिनी यांचा यावेळेस सत्कार करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.